ठीक आहे यार, जर चांगली बाई मिळाली तर बरं होईल. ठीक आहे यार, मी पण प्रयत्न करून बघतो की चांगली बाई मिळते की नाही. अजून काय करू यार, डोकं खराब झालंय.
साहेब ऐका.
हां?
साहेब, साहेब थोडं इकडे या ना.
अरे भाऊ, कामाची काळजी नको करू. कामवाली आरामात मिळून जाईल.
अरे दारावर कोणी आलंय असं वाटतंय, मी नंतर फोन करतो.
हो ठीक आहे भाऊ, नंतर फोन कर.
आपण कोण?
माझं नाव मलिका आहे. इथल्या जवळच्या दुकानदारांनी सांगितलं तुम्हाला बाईची गरज आहे, म्हणून तुम्हाला भेटून घरी काही काम आहे का हे विचारायला आले.
आत्ताच मी मित्रासोबत बोलत होतो की कामवाली बाई हवी आहे आणि त्यातच ही येऊन काम मागते. Thank God, आता कामवाली शोधायची गरज नाहीये.
साहेब, काय झालं तुम्हाला?
हो, कामवाली बाईची गरज तर आहेच. इकडे तुम्ही 2 महिने नक्कीच काम करू शकता. त्यासाठी जे काही पैसे लागतील ते तुम्ही सांगू शकता. जो काही पगार हवाय मी देऊ शकतो.
हे काय म्हणताय साहेब? मला इथे कामावर ठेवताय हेच ऐकून किती खुश होतेय तुम्हाला माहितीये? पण अचानक तुम्ही हे सांगून दिलं. हे काय, फक्त 2 महिने टेम्पररी कोणी कसं काम करेल तुम्हीच सांगा. 2 महिन्यानंतर मला परत नोकरी शोधावं लागेल ना?
ठीक आहे, 2 महिने इकडे काम कर, नंतर मग आजूबाजूला काम शोध ना. 2 महिने तुला चांगला पगार देईल मी. काय झालं, बराच विचार करतेस?
फक्त 2 महिनेच काम आहे हे सांगताय ना? जर मला परमनंट काम मिळालं तरच मी आपल्या कुटुंबाला बघू शकते ना?
हो, पण 2 महिन्यासाठी मलाही कामवाली हवी होती. तुमच्या विचारापेक्षा जास्त पैसे देईल.
काय खरं बोलताय? तुम्ही मला किती पगार द्याल सांगा?
तुला किती पगार हवा आहे नक्की सांग ना मला.
दर महिन्यात तुम्ही मला 15,000 रुपये देऊ शकाल का?
15,000 रुपये?
हो साहेब, आजकाल कामवालीला 15,000 रुपये मिळतात.
तुला 15,000 देऊ शकत नाही मी, 20,000 रुपये देईल.
खरंच साहेब, खूप आनंद झाला. अच्छा, केव्हापासून यायचंय कामावर?
आजच काम सुरू कर ना, आणि घरात खूप सारं काम पडलंय. ठीक आहे, आत ये.
हो ठीक आहे साहेब, येते. साहेब, जेवण काय बनवू तुम्ही सांगितलं तर बरं होईल.
सकाळचा नाश्ता तर झाला आहे, दुपारसाठी आता काय तू काय करू शकते मला ते सांग बरं.
जर स्पेशली विचारलं तर मी चिकन बिर्याणी खूप छान बनवते. मी बनवलेली चिकन बिर्याणी लोक मागून मागून खातात साहेब.
अच्छा, असं आहे का? तर मग तू चिकन बिर्याणी बनव आणि ती स्पेशल आहे की नाही मी हे खाऊन सांगेल तुला.
बऱ्याच दिवसांपासून मलाही घरची बिर्याणी खायची इच्छा आहे.
ठीक आहे ना, जर तुम्ही म्हणत असाल तर बाजूवाल्या चिकन शॉपवरनं चिकन घेऊन येऊ का?
हो हो, घेऊन ये. तू जाऊन चिकन घेऊन ये आणि काम सुरू कर.
हं.
एक मिनिट थांब.
हं.
हे घे.
ठीक आहे साहेब, फटाफट मी चिकन शॉपमध्ये जाऊन चिकन घेऊन येते.
हो, जाऊन ये.
हं.
हं. हं. हं. हां, बोल यार.
अरे यार, ती कोण होती जिच्याकरता तू फोन कट केला?
काही नाही रे, मी तुला म्हटलं होतं ना एक कामवाली बाई हवी आहे म्हणून. आणि त्याचवेळी एका कामवाल्या बाईने येऊन मला काम मागितलं होतं. लगेच तिला नोकरीवर ठेवून तिला लंच बनवायला सांगितलं मी.
रिअली यार, you are very lucky. तुला एक मोलकरीण मिळालीच, नाहीतर तुला हॉटेलचं जेवावं लागलं असतं.
हो रे. आणि खरं सांगायचं तर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सही करायला मला काहीच हरकत नाही आहे. पण 3 जूनच्या पोळीसाठी मला दारोदारी भटकावं लागतं हेच एक दुःख आहे माझं. या गावात एक चांगलं हॉटेलसुद्धा नाही आहे रे. काहीही करून एक बाई मला मिळाली आहे, याचंच मला समाधान आहे रे.
चला, हे चांगलं आहे. अरे ऐक, आपण भेटणार कधी?
अरे मी ते तर नाही सांगू शकत रे, पण 2-3 महिने तरी मला किमान याच गावामध्ये राहावं लागणार आहे. जर तुला मला भेटायचं असेल तर तू इकडे येऊन मला भेट.
ठीक आहे यार, मी प्रयत्न करतो.
बाय, मी ठेवतो. अ, हं, अ,
साहेब, साहेब ऐका ना. उठा साहेब.
अ, हां, काय झालं बोल. चिकन घेऊन आलीस का?
हो, चिकन घेऊन आली मी. तुमच्यासाठी एकदम फ्रेश चिकन आणलंय मी. आज माझ्या हाताची बिर्याणी खाऊन खूप खुश होणार आहे साहेब तुम्ही.
अ, हं. खरं बोलतेस का? मग तुझ्या हाताने बनवलेल्या बिर्याणीला मी पोट भरून खाईल आज.
ठीक आहे साहेब, तर मी जाऊन चिकन बिर्याणी बनवते.
ठीक आहे ठीक आहे, लवकर जाऊन बनव. पोटात उंदरं उड्या मारतायत.
आत्ताच बनवून आणते साहेब.
हं.
हॅलो.
हां, हॅलो.
डॅडी बोलतोय.
हां, बोला बाबा.
काय बेटा शरद, कसा आहेस? बरा आहेस ना?
हो, का नाही बाबा, मी तर अगदी ठीक आहे.
वेळेवर जेवण वगैरे होत आहे की नाही, की केस बद्दल विचार करून घाबरत जगतोयस?
असं काही नाही आहे बाबा, मी अगदी आनंदात आहे बाबा.
ऐक, रोज तू पोलीस स्टेशनला जाऊन साईन तर करून येतोयस ना?
हां. हो बाबा, मी रोज पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सही करून येतोय बाबा.
मला हे सांग, तिथे पोलीस स्टेशनमध्ये तुला कोणी त्रास तर देत नाही ना?
नाही बाबा, असा काही त्रास तर नाही आहे. मी तिकडे जाऊन सही करून येतो, that's all.
ठीक आहे बेटा, कोणी तुझ्यासोबत पंगा घेतला तर लगेच मला फोन करायचा, ठीक आहे? कारण अशा प्रकारचे कोणी गेस्ट फसले तर पोलीस खूप त्रास देतात, म्हणून जरा सांभाळून राहा.
हो, मला माहिती आहे, मी सांभाळूनच राहतो बाबा.
एक मिनिट बेटा, तुझ्या आईला तुझ्यासोबत काही बोलायचं आहे.
हं.
बेटा शरद, कसा आहेस तू तिकडे?
हो आई, मी ठीक आहे. तू कशी आहेस?
मी ठीक आहे बेटा. तिथे अगदी वेळेत तुला जेवायला मिळतं ना बेटा? काही त्रास तर नाही ना?
अरे नाही, काहीही त्रास नाही आहे आई. तू काही काळजी करू नको, फक्त 2 महिन्याचीच गोष्ट आहे. ठाण्यात जाऊन सही करणं बंद झाल्या झाल्या मी लगेच घरी येणार आहे.
ठीक आहे बेटा. स्वतःची काळजी घे तू. ठीक आहे ना?
ठीक आहे आई, बाय आई.
बाय बेटा.
अ, हं, हं, हां, हं, हं.
काय झालं साहेब? काही बोलायचं आहे का?
असं काही नाही आहे. मी तुला नोकरीवर तर ठेवलं आहे, पण मी तुला नावसुद्धा विचारलं नाही तुझं. काय नाव आहे तुझं?
मी सांगितलं ना, मलिका माझं नाव आहे.
ओ मल्लिका. छान नाव आहे. तू इकडचीच आहेस का?
हो साहेब, हेच तर माझं गाव आहे. माझे सगळे नातेवाईक इथेच राहतात.
हं. हे तर सांग, तुझा नवरा काय काम करतो?
नाही साहेब, माझा नवरा माझ्यासोबत नाही राहत.
हां? अरे हे काय? तुझ्या नवऱ्याला काय झालंय?
हं. हं. एक नंबरचा दारुडा आहे तो साहेब. जे पण पैसे मजुरीत मिळतो तो सगळं दारूत उडवून देतो. अचानक एक दिवस त्याच्यासोबत काम करणाऱ्या एका बाईबरोबर पळून गेला तो. 4 वर्ष झाले साहेब, आत्तापर्यंत आलाच नाही तो.
असं आहे का? तुला सांग, किती मुलं आहेत?
मुलं नाही आहेत साहेब मला.
बरं ठीक आहे. तर तुला काही पैशांची गरज लागली तर मला विचार नक्की. मी तुला देईल.
नाही, नको साहेब, पगार दिला तेवढंच पुरे मला. मी त्याच्यातच आपलं कुटुंब चालवेल.
तसं नाही, जर तुला अर्जंटली पैशांची गरज लागली तर मला नक्की विचार. मी देणार तुला. अगदी कोणाला तरी कुठे ना कुठे पैशांची गरज तर नक्कीच लागते ना? मला तुला संकोचून विचारायची अगदी गरज नाही आहे. हे काय? इतक्या भाज्या घेऊन आलीस? इतकं सारं चिरून ठेवतेस, सगळंच्या सगळं बिर्याणीमध्ये टाकशील का?
नाही नाही, बिर्याणीसाठी रायता हवाय ना, म्हणून मी एवढा कांदा चिरतेय.
ओ, असं आहे का? चांगलं आहे, चांगलं आहे. अजून काही बोलायचं आहे तुला माझ्याशी?
नाही, असं काही नाही.
अच्छा, मला हे सांग, रोज तू घरी जाऊन मग इकडे येतेस का?
माझं घर बाजूलाच आहे ना. दुपारची कामं इथली संपवून मग मी घरी जाऊन तिथलेही कामं करून येईल आणि तिथलं पूर्ण काम संपवल्यानंतर परत संध्याकाळी इथे येऊन तुमच्यासाठी डिनर बनवून मग मी आपल्या घरी जाईल. काय करू?
यापेक्षा रात्री तर तू इथे माझ्यासोबतच राहू शकतेस ना?
हे शक्य नाही साहेब. माझ्या घरी मी गाय, म्हैस आणि कोंबडी पाळते मी. जर मी नाही जाणार तर ते सगळे मरून जातील.
ओ, असं आहे का? ठीक आहे, ठीक आहे. बिर्याणी बनवल्यानंतर थोडे काही कपडे धुवावे लागतील तुला. धुशील ना?
अरे तुम्ही असं का विचारताय? मी इथे काम करायलाच आली आहे ना. जेही काम आहे या घरात मी पूर्ण करूनच मग घरी जाईल. ठीक आहे ना?
ठीक आहे. तू आधी माझ्यासाठी बिर्याणी बनव. मी जाऊन थोडा आराम करतो.